शिवसेना कोणाची, शिंदेंची की ठाकरेंची? या प्रश्नाला शनिवारच्या निकालांनी विराम दिला. लोकशाही जनतेचं मत सर्वोच्च असतं आणि तिनं ते मत दिलंय, त्यामुळे आता शिवसेना ही शिंदेंचीच आहे असं म्हणता येईल. याच अतिशय महत्त्वाच्या विषयावरती आपण बोलू. तसंच शिवसैनिकांच्या या पक्षाचं भवितव्य काय असेल तेही पाहू. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. घेऊन टाक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही कट्टर शिवसैनिक असाल तर आमच्या या व्हिडिओवरती कमेंट नक्की करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली होती. त्यांच्या पश्चात बदललेल्या काळानुसार पक्षाला नेतृत्व देण्यात उद्धव ठाकरे अपयशी ठरले. मातोश्री दोन या हस्तिदंती मनोऱ्यातून राजकारभार चालवण्याचं धाडस त्यांनी केलं, ते त्यांच्या अंगलट आलं. हेकेखोरपणा, माणूसघाणेपणा आणि उद्धटपणा या त्यांच्या दुर्गुणांनी वाडवडिलांच्या पुण्याईनं मिळालेली राजकीय ताकद त्यांना सांभाळता आली नाही. एकनाथ शिंदेंनी उठाव का केला किंवा त्यांच्यावर ही वेळ कोणी आणली याचं आत्मपरीक्षण त्यांनी केलं असतं तर आज त्यांची जी स्थिती आहे तशी आली नसती. दोन हजार एकोणीसमध्ये वैयक्तिक महत्त्वाकांक्षेपोटी भाजपसोबतचे संबंध तर तोडलेच, पण मतदारांची विश्वासघात केला. काँग्रेस आणि शरद पवारांच्या दावणीला बांधून घेतलं. दोन्ही पक्ष शिवसेना आणि शिवसैनिक यांना संपवत आहेत हे उघड्या डोळ्यांनी पाहत राहिले. आपणच शिवसेना आहोत या आविर्भावात वागले. शेवटी आपल्या पक्षाची वाताहत होत असल्याचं पाहून एकनाथ शिंदे यांनी उठाव केला. मग माझ्या बापाचा पक्ष चोरला असा आरोप केला गेला, पण तो पक्ष नसून बाळासाहेबांचा राजकीय विचार होता आणि विचार चोरले जात नसतात, त्यांचं पालन केलं जात असतं. हे साधं गणित उद्धव ठाकरेंना समजलं नाही आणि हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना एका पक्षापुरतं मर्यादित ठेवून उद्धव ठाकरेंनी एक प्रकारे बाळासाहेबांचा अपमानच केला होता असंही म्हणता येईल. निवडणूक आयोगाची सगळी शपथपत्र, पक्षाची घटना, दावे प्रतिदावे यांचा सखोल विचार करूनच धनुष्यबाण हे चिन्ह शिंदेंच्या शिव नेतृत्वाखालील शिवसेनेला दिलं गेलं होतं. तसंच आमदार पात्रतेचा निर्णय विधानसभा सभापती ॲडव्होकेट असलेल्या नार्वेकर यांनी दिला होता. तो निकालही उपलब्ध आहे. कायदेशीर पार पडलेल्या प्रक्रियेवरतीही उद्धव ठाकरे प्रश्नचिन्ह उपस्थित करतात, हे थोडंसं अति आहे. आता शिंदेंची शिवसेना पाहू किंवा शिवसेना शिंदेंची कशी ते पाहू. लोकसभा निवडणुकीत शिवसेना विरुद्ध उबाठा यांच्यात तेरा ठिकाणी थेट लढत होती. पैकी सात जागा शिंदे गटाने जिंकल्या तर सहा जागा उद्धव गटाला मिळाल्या. आणखी एक महत्त्वाचा फॅक्टर, उबाठा गटाला त्यावेळी मुस्लिमांची आणि काँग्रेसची पण मतं मिळाली होती, तर शिंदेंना पूर्णपणे हिंदुत्ववादी जनतेची मतं मिळाली होती. त्यामुळे लोकसभेतच शिवसेना कोणाची याचा फैसला झाला होता, पण ठाकरेंना तो मान्य नव्हता. आता विधानसभा निवडणुकीचं गणित पाहून शिंदेंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं ऐंशी जागा लढवून सत्तावन्न जागांवरती विजय मिळवला. त्यांचा स्ट्राईक रेट येतो एकाहत्तर पूर्णांक तीन टक्के. उबाठा सेनेनं चौऱ्याण्णव जागी उमेदवार उभे केले होते आणि त्यांचे वीस निवडून आले, म्हणजे त्यांचा स्ट्राईक रेट अवघा एकवीस पूर्णांक तीन टक्के आहे. तीस गत मतांच्या टक्केवारीची आहे. उद्धव ठाकरेंना कट्टर हिंदुत्वाचा पुरस्कार करता आला नाही. या उलट कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है अशा घोषणांनी महायुतीला हिंदुत्ववादी बनवलं आणि हिंदूंनी भरभरून मतदान केलं.
पक्षाची प्रतिमा आणि बाळासाहेबांचा पक्ष वाचवण्यासाठी एकनाथ शिंदेंसारखा शिवसैनिक पुढे आला. त्यांना इतर बाळासाहेब प्रेमी आमदारांनी साथ दिली आणि त्यांनी शिवसेनेचं महाविकास आघाडीत होत असलेलं नुकसान थांबवून तो पक्ष वाचवला. आता जनतेनेही ही शिवसैनिकांची शिवसेना असल्याचा कौल दिलाय. आता हा पक्ष शिवसैनिक चालवणार, पक्षाची घटना बदलणार, प्रत्येक शिवसैनिक हा बाळासाहेबांच्या विचाराचा प्रचारक बनणार. नवीन शिवसेनेत आदेश नाही तर संदेश चालणार. त्यामुळे नवी शिवसेना आता अधिक व्यापक, अधिक सोपी होणार हे नक्की. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते नक्की सांगा. तुम्हाला आता ही शिवसेना आणखी मोठी झालेली पाहायची असेल तर काय बदल झाले पाहिजेत असं तुम्हाला वाटतं ते नक्की कळवा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.